महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर अरबी समुद्रातील डिप्रेशन देखील तीव्र झालं आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं मोन्था चक्रीवादळ हे बऱ्याच अंशाने आता भूभागावर सरकलं असून सध्या त्याचं केंद्र तेलंगणा आणि विदर्भचा पूर्व भागमध्ये आहे. थोडं महाराष्ट्रामध्ये दोन्ही प्रणालींचा थोडा ट्रप तयार झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि नाशिकच्या काही भागात, मराठवाड्याच्या उत्तर भागामध्ये पावसाळी प्रमाण वाढू शकतं. वादळ म्हणून जी सिस्टम तयार झालेली होती बंगालच्या उपसागरामध्ये, तिची तीव्रता ही आता केवळ काही कालावधीसाठी आहे. उद्या सकाळपर्यंत ते चक्रीवादळ म्हणून विरून जाईल, परंतु एक हलक्या कमी दाबाच्या स्वरूपामध्ये ते पूर्व विदर्भ, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे त्याचे वादळ म्हणून जी तीव्रता आहे ती कमी होणार आहे. त्याच वेळेस आपण असं बघतो की अरबी समुद्रामध्ये जी सिस्टम तयार झालेली आहे त्या सिस्टमने नागमोडी अशा पद्धतीचं वळण घेतलेलं आहे आणि आता ते गुजरातच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. परंतु गुजरातवरही त्याचा फार परिणाम होईल असं नाही. अरबी समुद्रात ती 4-5 दिवस घोंगावणार आहे आणि नंतर ती विरून जाईल. म्हणजे गुजरातवर थोडा किनारपट्टी भागात किंवा भूभागावर परिणाम होऊ शकतो, परंतु भारतीय इतर क्षेत्रात त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही. वेबसाईटला भारतीय हवामान खात्याने डीप डिप्रेशनमध्ये चक्रीवादळ रूपांतरित होत असून ते पुढे डिप्रेशन म्हणून थोडं अस्तित्व त्याचं राहणार आहे रात्री, बाकी त्याचा प्रभाव कमी होत चालला आहे. आपण ऑल इंडिया वेदर बुलेटिन जर बघितला भारतीय हवामान खात्याचा, तर अजूनही मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण 30 तारखेला देण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजून येलो अलर्ट कायम आहे. 31 तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये येलो अलर्ट आहे, बाकी पाऊस उघडण्याची शक्यता आहे. तर 1 नोव्हेंबरपासून पूर्णतः महाराष्ट्रातला पाऊस उघडेल असे संकेत आहेत. उद्या 30 तारखेला महाराष्ट्रामध्ये किरकोळ मराठवाडा आणि थोडं उत्तर महाराष्ट्र नाशिकच्या भागात पावसाचा अंदाज आहे. बाकी महाराष्ट्रातला पाऊस कमी होण्याचे संकेत स्कायमेटने दिले आहेत. 31 तारखेलाही विशेष पाऊस महाराष्ट्रामध्ये नाही आहे. थोडा पालघर आणि नाशिक पश्चिम भागात पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीला 1 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रातला पाऊस उघडण्याचे अंदाज दिले आहेत. 30 तारखेला GFSने थोडं नाशिकसह उत्तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. 31 तारखेला देखील मराठवाडा उत्तर आणि विदर्भ उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज GFSने 31ला कायम ठेवला आहे.
विदर्भामध्ये पावसाचा अंदाज GFSने कायम ठेवला 1 तारखेला. 2 तारखेपासून मात्र पावसाचा अंदाज नाही आहे विशेष. थोडं उत्तर महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्र, कोकण घाटमाथ्यावर थोडी ढगाळ परिस्थिती वगैरे राहील, परंतु 7 तारखेपासून किंवा 5 तारखेपासून ही ढगाळ परिस्थिती असणार नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा, केवळ 30-31 तारखेपर्यंतच पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर पाऊस महाराष्ट्रातला उघडणार आहे, म्हणजे नोव्हेंबर फारसा पाऊस नाही. उद्या 30 तारखेला महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह पावसाचा अंदाज कायम आहे. 31 तारखेला महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज आहे, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर कोकणात. 1 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे. नाशिक जिल्ह्यात एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. 2 तारखेलाही किरकोळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रात थोडा पावसाचा अंदाज अजून आहे. 3 तारखेला महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल. पूर्ण महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमी होतोय. मात्र मराठवाडा आणि थोडं पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग, पश्चिम विदर्भामध्ये 4 तारखेला पावसाचा अंदाज आहे. 5 तारखेला हे वातावरण उघडून जाण्याची शक्यता आहे. साधारण 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रात किरकोळ पाऊस, हलकी ढगाळ परिस्थिती असं वातावरण राहणार आहे. आणि पहिला जोरदार WD उत्तर भारतामध्ये 6 तारखेला येताना दिसतोय, जो आपल्याला थंडीची लहर देणार आहे. 7 तारखेला देखील ढगाळ परिस्थिती आहे महाराष्ट्रात दक्षिणी भागातून. 8 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती असू शकते. 9 तारखेला मात्र महाराष्ट्रात पाऊस नाही आहे. 10 तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात वातावरण बदलतंय. 11 तारखेला पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात तुरळक पावसाची शक्यता निर्माण होते. 12 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून किरकोळ पावसाचा प्रभाव आहे, परंतु हा पाऊस तसा वाहवानी पाऊस नाही आहे, थोडाफार शिडकाव्याच्या स्वरूपात हा पाऊस असण्याची शक्यता आहे. आणि मी हे पहिलं वर्ष बघतोय खूप वर्षानंतर की ज्या वर्षामध्ये ईशान्य मान्सूनचा एवढा प्रभाव महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पडतोय. अरबी समुद्रात डिप्रेशन आहे, परंतु वादळाचा प्रभाव संपला आहे, आता त्याचं डिप्रेशन झालंय आणि उद्या हलक्या कमी दाबाच्या स्वरूपात ते विदर्भाकडे सरकणार आहे.
विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात पाऊस होईल, परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. परंतु हे वातावरण आता कमजोर स्थितीकडे चाललेलं आहे. आपण जर पुढील 24 तासातील पावसाचा अंदाज घेतला तर विदर्भातील खास करून चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नांदेड, परभणी या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. थोडं लातूर उत्तर आणि बीड, अहिल्यानगर उत्तर तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्याच्या काही भागात पावसाचा अंदाज अजून कायम आहे. कोकणातील पावसाचा जोर कमी झाला आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर दक्षिण, बीड दक्षिण, अहिल्यानगर दक्षिणमधून पाऊस उघडला आहे. आपण हाच अंदाज जेव्हा 2 तारखेपासून बघतो तेव्हा आपल्याला लातूर, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड, परभणी, नांदेड, अगदी सातारा, पुण्यापर्यंत हलक्या पावसाचा अंदाज कायम आहे. आपण जवळपास 7 तारखेपासून 12 तारखेपर्यंतचा जर अंदाज बघितला तर केवळ सोलापूर, सातारा, सांगली भागात किरकोळ ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे पावसाचा अंदाज जो आहे तो 2 तारखेपासून 6 तारखेपर्यंतच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या भागात आहे. आज रात्री मोंथा चक्रीवादळाचा विदर्भामध्ये परिणाम होणार आहे. वादळाचं स्वरूप संपलं असून हा एक डिप्रेशन किंवा हलक्या कमी दाबाच्या स्वरूपात विदर्भात कार्यरत असणार आहे. त्यामुळे रात्री मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये आणि विदर्भामध्ये वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस आज आणि उद्या होण्याची शक्यता आहे. उद्या दुपारपर्यंत हे वातावरण कमजोर व्हायला सुरुवात होईल. मात्र उद्या दुपारी अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, अगदी नागपूर, भंडारा, गोंदियापर्यंत, वर्धा, यवतमाळपर्यंत पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा किंवा मालेगावच्या पूर्व भागात सुद्धा पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस साधारण उद्या रात्री उघडणार आहे. 31 तारखेला केवळ नाशिक पश्चिम, धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिमी भागात आणि थोडं कोकणात ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे किंवा हलक्या ते मध्यम पाऊस होऊ शकतो. 1 तारखेला थोडं पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे हलक्या स्वरूपामध्ये, कारण अरबी समुद्रात असलेल्या डिप्रेशनचा थोडा परिणाम या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. 2 तारखेला थोडं नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात तुरळक पावसाचा अंदाज आहे. 3 तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती. 4 तारखेला थोडं पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर पूर्व मराठवाडा आणि थोडं म्हणजे यामध्ये नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड, परभणी, बीड, बुलढाणा, जालना या भागात थोडं पावसाळी वातावरण 4 तारखेला असण्याची शक्यता आहे. 5 तारखेला बीड, परभणी, लातूर, सोलापूर, सांगली भागात पावसाचा अंदाज किरकोळ स्वरूपात आहे. 6 तारखेला दक्षिण कोकणात थोडी ढगाळ परिस्थिती असेल. 7 तारखेला या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात थोडं वातावरण असेल अतिशय किरकोळ स्वरूपात. बंगालच्या उपसागरातील नवीन वातावरण सोलापूर, सांगली, कोल्हापूरमध्ये 10 तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. 11 तारखेला उघडीप आहे. 12 तारखेला थोडं सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्वमध्ये वातावरण निर्मितीची एक प्राथमिक शक्यता दिलेली आहे, परंतु पाऊस होईल असं वाटत नाही.